नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्र राज्यातील स्वतःच्या जिल्ह्यात नोकरी शोधत असलेल्या उमेदवारांसाठी ही बातमी आहे. गृह विभागामार्फत कालपासून होमगार्डची भरती प्रक्रिया राबवली जाणार असून यासाठी सुमारे 9700 पदासाठी ही भरती होणार आहे. होमगार्ड पदासाठी भरती होणार असल्याने राज्यातील उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, यामध्ये आपण रहिवासी असलेल्या जिल्ह्याचे नाव तसेच खालील जिल्ह्यात अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे. तर पुढे जिल्हानिहाय अर्ज भरण्यासाठी आवश्यक माहिती दिलेली आहे व त्या माहितीमध्ये अर्ज भरण्याच्यासाठी जे संकेतस्थळ वेबसाईट आहे ती वेबसाईट सर्व जिल्ह्यातील होमगार्ड पदासाठी एकच आहे. तसेच उमेदवारांना स्वतःच्या जिल्ह्यात अर्ज भरण्याचा कालावधी याची माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, होमगार्ड या पदासाठी अर्ज करण्याची मुदत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या दिवशी असल्याने आपण यामध्ये जिल्ह्यासाठी अर्ज करण्याचा कालावधी ज्या जिल्ह्याचा कमी राहिलेला आहे याची माहिती आपण सर्वप्रथम देणार आहोत. तर या सातारा जिल्हा अर्ज भरण्याचा कालावधी दिनांक 15 जुलै ते 31 जुलै 2024 पर्यंत मुदत असणार आहे. तर यापुढील अमरावती जिल्ह्यासाठी दिनांक 25 जुलै ते 5 ऑगस्ट लिंकची उपलब्ध होणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी दिनांक 25 जुलै 2024 ते 10 ऑगस्ट 2024 पर्यंत ही लिंक उपलब्ध होणार आहे. तसेच पुणे जिल्ह्यासाठी आज दिनांक 26 जुलै 2024 ते 11 जुलै 2024 या दिवसापर्यंत आहे. यापुढील जिल्ह्याच्या यादीमध्ये नांदेड, रत्नागिरी, जळगाव, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, धाराशिव, गडचिरोली, सांगली या 9 जिल्ह्यासाठी भरतीची लिंक दिनांक 25 जुलै 2024 ते 14 ऑगस्ट 2024 पर्यंत उपलब्ध होणार आहे. तर पुढील जिल्ह्यामध्ये वाशिम, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर या 4 जिल्ह्यासाठी आज दिनांक 6 जुलैपासून ही लिंक उपलब्ध होणार आहे. तर याची मुदत 14 ऑगस्ट 2024 पर्यंत आहे. तसेच यानंतर वर्धा जिल्ह्यात आज दिनांक 26 जुलै 2024 पासून ते 15 ऑगस्ट 2024 पर्यंत ही लिंक उपलब्ध असणार आहे. उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांपैकी बीड, भंडारा, रायगड, लातूर या 4 जिल्ह्यात आज दिनांक 26 जुलै 2024 ते 16 ऑगस्ट 2024 पर्यंत ही लिंक उपलब्ध होणार आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकरिता आज दिनांक 26 जुलै 2024 ते 17 जुलै 2024 पर्यंत ही लिंक उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत प्राप्त झालेल्या एकूण 23 जिल्ह्यातील लिंक उपलब्ध झालेल्या आहेत. तर उर्वरित जिल्ह्याचे अपडेट लवकरच मिळेल. अर्ज भरण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता आणि सर्व जिल्ह्यातील होमगार्ड या पदासाठी आवश्यक असलेली माहिती तसेच अर्ज कसा करायचा याची माहिती पुढील भागात देणार आहोत. तर मित्रांनो, ही होमगार्ड पदाची अपडेट होती. या भरतीची निवड यादीची अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला ते सबस्क्राईब करा व होमगार्ड पदाच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.